नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता दुपार झालेली आहे, तर व्हिडिओ शूट करण्याचं कारण म्हणजे हेच आहे की मी आता काय करतोय आणि मम्मी काय करते तर हे तुम्हाला दाखवायचं आहे. त्यामुळं कारण हे थोडं महत्त्वाचं आहे दाखवणं, कारण चोवीस ते पंचवीस ब्लाऊज मम्मी शिवते आणि ते कसे शिवलेत, काय किती दिवस लागलेत याची माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि आता दुपार झाली तर जेवणाचं काय, तर जेवण वगैरे अजून व्हायचंय आणि मीच मम्मीला आता सपोर्ट करतोय. तर इकडे बघा भांडे एवढे घासले आता तुम्हाला खोटं वाटेल, तसा पण माझा भाऊ मदत करतच असतो, मम्मीने तुम्हाला दाखवलंच होतं. पण आता डोळे पण माझे लाल झालेत बघा. तर मम्मीचा पण अवतार कसा झाला असेल तुम्ही आता विचार केला असेल. तर हे सगळे भांडे मी बघा इथं साबण वगैरे लावून म्हणजे हे सुकत ठेवले, त्याला डाग वगैरे लागतात ना, तर मी आता थोडेसेच राहिलेत, तर त्याला साबण वगैरे लावले आणि ठेवलेत. तर ते आता कडे वगैरे मेन मेन आहेत भांडे, तर ते आता मी नंतर धुवून टाकल. आणि आता जेवणाची पण वेळ झाली, तर मम्मी मला बोलली की आता तू खिचडी भात कर यूट्यूबला बघून. तसं पण थोडंफार मला येतो, पण जर टेस्ट चांगली नाही लागली तर भावाला आवडत नाही, त्यामुळे मी यूट्यूबला बघून कसा सविस्तर एकदम परफेक्ट करेल. आणि कुकर वगैरे इथं आता रेडी ठेवलंय मी, किचन वगैरे आता साफ करतो आणि सगळं कापून घेतो सगळं साहित्य. तर त्याच्या आधी आता आपण मम्मीकडे जाऊ आणि मम्मीशी बोलू. तर हे बघा हे सगळं आता काय कसं चाललंय, काय किती ब्लाऊज राहिलेत मम्मीला आता मी विचारतो. आणि पहिले पण व्हिडिओ मम्मीने करून ठेवलेला, टेन्शन घेऊ नका, सगळ्या लाईनशीर एक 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 व्हिडिओ मम्मी सोडल. आणि काही प्रश्नांचे उत्तर भेटले नाहीत ते पण भेटतील, कारण आता सध्या खरंच टाइम नाही, एक मिनटं सुद्धा टाइम नाही. जरी कोणाचा कॉल आला तरी पण मम्मीचं थोडंसं काम अटकते आणि ते मम्मीला बोलणे वाचतायत, कारण असं होतं की एक एक ब्लाऊज वाढत चाललंय, कमी नाही होत, एक एक कस्टमर डबल डबल ब्लाऊज आणतंय. मम्मी काय सांगशील, किती ब्लाऊज राहिले तुझे?
त्यांना त्यांना सांगितलेलं समजतच नाही. झाले असं की ब्लाऊज राहिले दोन तीनच, पण त्यांनी अजून जास्त ब्लाऊज आणलेत परत.
हा,
त्या म्हणतात आता आम्हाला ते पण घालायचे तर, पण आता होणार नाहीत मी बोलते तरी पण ते ऐकतच नाही. काहीही करा म्हणतात, आम्हाला नका सांगू, तुम्ही द्याच. आता मी काही जादू बिदू का काय मला काय.
प्रत्येकाला सोपं वाटते, पण इथं तुम्ही या बघायला लाईव्ह, म्हणून आता मी व्हिडिओ सगळा आता एक पण व्हिडिओ सोडणार नाही. जर कधी अर्जंट वगैरे आले ना, घरात कशी परिस्थिती होते हे व्हिडिओच्या माध्यमातून कळल आणि मग तेव्हाच कळल की खरंच. हा
आता असं झालंय, नवरदेवाच्या आईचे तीन ब्लाऊज दिलेत मी अगोदर, म्हणजे काल ते गेल्या पॅकिंग करून, त्यांना अगोदर जायचं होतं, तर त्यांचे काल तीन ब्लाऊज दिले.
हम्म हम्म
हे बाकीचे बुकलोक वगैरे करायचे राहिले होते, तर हे पण रेडी केले. तर हे ब्लाऊज हे बघा, एवढे ब्लाऊज झाले ते शिवून. आणि हे बघा, हे एक आता रेडी केलाय, फक्त याला लेस लावायची राहिली, तर धागा नको बदलायला, अं, म्हणजे धागा आता दुसरा लावायला लागेल ना, म्हणून मी असंच ठेवले, लेस नंतर लावेल. हा ब्लाऊज रेडी झालाय. तर हे पण ब्लाऊज आहेत ते कप टाकून शिवलेत, हे बघा यात कप टाकलेत. आणि हा पण ब्लाऊज आहे, इकडनं दाखव जरा, हा ब्लाऊज आहे, हा पण कप टाकून शिवलाय. आता इथून कट करून मग मी याला इथं हुक लुक करणार आहे, काच बटन पट्टी करणार आहे. तर सगळे म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज येतं आणि सगळ्याला कप आहेत, त्या सगळ्याला लेस आहे, हाताला याला नॉट, लटकन, हुकलूक सगळं, म्हणजे त्याच्यात वेळ जातोय ना भरपूर. आणि काय होतंय माहिती का, वेल्वेटच्या ब्लाऊजचं तुम्हाला एक सांगते, हे वेल्वेटचे ब्लाऊज आहेत ना, तर जाड वेल्वेट हे, आणि त्याच्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण सुईचा कपडा ठेवतो ना त्यावेळेस सरकत नाही पटकन, तर वेल्वेटच्या ब्लाऊजला थोडा वेळ लागतो शिवायला. ते पण झालं. आणि धागा पण सारखा सारखा तुटतो वेल्वेटवरती, तर हा पण प्रॉब्लेम होतो. सार काय होतं माहिती का, वरचा धागा तुटतो, खालचा धागा नाही तुटत. आणि सरकायला किंवा जसं आपण साधं ब्लाऊज पटकन शिवतो तसं हे पटकन शिवून नाही होत, त्याच्यात जरा जास्त वेळ जातोय. आणि झाले असं की ते वरवर ब्लाऊज आणतात, नाही नाही आता अशी साडी घेतली, नाही नाही आता असं साडी झाली, मग तुम्हाला द्यायलाच लागन. तर आता हे बघा, ही नवरदेवाच्या आईची साडी, हे बघा, ही त्यांनी परत आणली ही साडी. आता काय बोलणार, ते म्हणतात नाही पाठीमागून मुलीकडे लावून दे, म्हणजे आता हे उद्या पाठीमागून मुलगी जाणार आहे तर मुलीकडे पाहिजे.
हम्म.
हे ब्लाऊज पण उद्या सकाळपर्यंत द्यायचे सगळे. आणि आज संध्याकाळपर्यंत हा ब्लाऊज, हा ब्लाऊज, हा ब्लाऊज
या शोभा मावशी आल्या.
कोण आहे, हा ये, तर हा ब्लाऊज म्हणजे आज संध्याकाळपर्यंत द्यायचे, हा ब्लाऊज, हा ब्लाऊज आणि हा ब्लाऊज. आणि अजून एक कटिंग करायचा राहिला तो शिवायचा आहे, तो पण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये पण कप टाकायचे, तर ते संध्याकाळपर्यंत द्यायचे. तर तर त्या म्हणत होत्या का मी सहा वाजता घ्यायला तर आता वाजले सव्वा तीन, साडेतीन होत आले तर. आणि मग अजून तो कटिंग करायचा आहे, हा पूर्ण स्टिच करायचा. आणि ते वेलवेट वरती अगं म्हणजे सरकत नाही ना लवकर, हा थोडा वेळ लागतो त्याला.
नाही सरकत त्याच्यावर. दम लागलाय मला, मी जिन्यान चढत आले आज.
काली बंद आहे,
मुद्दामून आले.
नाही म्हणलं तुला काय दम लागला.
मुद्दाम चलत आले जिन्यान.
नाही ना?
तर मग आता असं झालंय की आता मग मी त्यांना सांगितलं की निदान उशिरा तरी या, संध्याकाळी उशिरा तरी या बोललं ना, अजून त्याला हुक लुक वगैरे अजून तो कटिंग करायचा आहे. तर सगळे काही गडबडच आहे. आणि हा पण नवरीच्या आईची एक साडी वाढली, तुला सकाळीच बोलले ना मी, फोन आलता तेव्हा.
हम्म.
तर हे असं हा कटिंग करून ठेवलाय, हिचे पण अजून दोन तीन राहिले. आता हिने परत आणले ते त्या पिशवीमध्ये बघ नितीन, हे ब्लॅक ब्लाऊज आहे ना त्याच्या खाली पिशवीमध्ये.
हम्म हम्म.
आता ती म्हणते मला तो पण ब्लाऊज पाहिजे शिवून,
हा वाला
हा तो ब्लाऊज.
असं आहे का? हा.
तर काय बोलायचं, एक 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 वाढतच चाललंय, तर टेन्शन आले मला पण. तर एक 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 काय तर जेवले नाही अजून ते. आता त्याला म्हणलं तू खिचडी भात कर युट्यूबला बघून, काय करणार.
जेवायचं थोडं.
त्यांनी ते भांडे बिंडे घासल्या, एवढे सगळा राडा पडलेला. निखिल तर म्हणतो मी आता कंटाळलो बाबा, झोपला तो. तो म्हणतो तुझं कवा संपायचं हे रोजच आहे. हा ब्लाऊज बघितल्यानंतर मला आठवलं, आता वेळ नाही बोलायला तरी पण बोलते काम करता करता. काय ग शोभा, हा जेव्हा आपण लहान होतो त्यावेळेस जेव्हा मुर्ग काय म्हणते त्याला, मिरगाचा पाऊस, मिरगाचा पाऊस पडत असतो त्यावेळेस ना शेतामध्ये अं, गेल्याच्या नंतर, असं डोंगरात गेल्याच्या नंतर आम्ही गौऱ्या वगैरे आणायला जायचो ना शेतामध्ये, तर तेव्हा हे अशा कलरचे आहेत ना किडे पडायचे छोटे छोटे नाही का, असे मस्त चार पायाचे असायचे आणि आम्ही असं हाता उचलून घ्यायचो टिकली टिकली म्हणून, <laughs> खूप आणि असेच मऊ मऊ असायचे ते.
हा. मिरगा. हम्म.
तर हा वेल्वेटचा ब्लाऊज बघितल्यावर ती आठवण आली शेतातली. पण एक मजा होती नाही का,
हम्म.
आपली परिस्थिती खराब होती पण
काल तुम्ही दिवे लावले होते काय?
हा. <laughs>
चांगले लावले होते बा.
काल हे होते ना नागदेवी,
नागदेवी.
हम्म.
हम्म नागदेवी होते ना,
किती लावायचे ते? पंधरा चोवीस.
आणि जसे असते तसे असते.
ते आपली इच्छा इच्छाप्रमाणे लावायचे.
हा.
एक परंपरा आहे पहिल्यापासून चालत आलेली, गावाला नागदेवी बनवतात बाजरीच्या पिठापासून.
आज खंडोबाचं हे
हा, आणि आज खंडोबाचं आहे, तळी उचलायची असते, तळी भंडारा.
ते तळी उचली ते.
मग आज आपल्याला रोज लावावं लागेल.
हा संध्याकाळी.
बरं झालं सांगितलं.
नाही मी बघितलं होतं कॅलेंडरवर. आणि ते नागदेवी असते ते रात्री करायचे असते.
हम्म. आज करतेत ना भाकरी, भाजी भाकरी आणि आपलं खंडोबाचा भंडारा आणि खोबऱ्याचे तुकडे करून ते तळी उचलीत.
आज खंडोबाचे भंडारा तळी उचलायची.
हम्म.
आपले कुलदैवत आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला पण उचलायला लागल.
मग आहे का भाजी भाकर?
इथून जाऊन नाही घेतली आता बघ ती खरं तर ना हरभऱ्याची भाजी वगैरे असती.
आता गावाला भेटते इथं आपल्याला.
हा, पण आता आपल्या इथून कांदा, कांद्याची पात, वांग्याचं भरीत आहे का नाही, आणि बाजरीच्या भाकरीचे नैवेद्य, भाजी, मेथीची भाजी आणू.
हम्म, कांद्याची पात. हा, आणि भाजी.
आता इथं काही चण्याची भाजी भेटणार नाही, गावाला असते. आणि बनवायचं. हे ब्लाऊज झाले का मग करू, देव घेईन माझ्याकडून तोवर करून सगळं. <laughs> काय तर म्हणजे असं निवांत कोणती गोष्ट देवाधर्माचं असं कर आपल्याला करायचंय आणि ते निवांत करायचंय असं लग्नाच्या सीझन मध्येच येतात नेमकं ते नाही का. नाही पण आता यांचं असं झालंय की हे ब्लाऊज वाढीत गेलेत ना म्हणून माझे हाल चालले तर, आणि ऐकत पण नाहीत अगं सांगितलेलं, काय करणार.
हा ना. आणि एक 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 घेऊनच येतात.
आणि ओळख असल्यामुळं असं म्हणजे ओळख असू नाही तर नसू, पण ते आपल्याला बोलताच येत नाही असं पटकन नाही का एखाद्याला नकोच म्हणलेलं डायरेक्ट घेऊन आलो काय बोलू.
हम्म.
आणि अं, असं नेहमी समजून पण घेतात समजा, त्यांचे ब्लाऊज असले जास्त दिवस राहिले नाही शिवले मी, थोडं मागं लेट झालं मागं पुढं तर घेतात समजून. पण आता अशा वेळेला आपण पण समजून घ्यायला पाहिजे त्यांना, कारण त्यांच्या घरात लग्न आहे आणि प्रत्येकाला हौस असती.
हम्म.
पण दुसऱ्यांच्या ब्लाउजाचं काय करू
आता ही वाढत वाढतच चालली तर
काय ना, तेच ना.
फॅशन चालली ह्या साडीची आता.
कोणत्या साडीची?
वांगी, त्या वांगी कलरच्या.
हा, त्याचा ब्लाऊज पण सेमच आहे.
हम्म. हा, सेमच याच्यासारखंच येते साडीसारखं.
अगं ब्लाऊजवर त्या नवरदेवाच्या आईच्या ब्लाऊजला त्यांच्या मुली फिरल्या, निखिल जाऊन आला, नितीन पण जाऊन आला.
हा.
इथं पण माझ्याकडे जेवढ्या लेस आहेत तेवढ्या मी चेक केल्या, पण हे नाही मिळालं, तशी लेसच नाही मिळाली. शेवटला मग नंतर भेटले नितीन आहे ना.
हम्म. करंदवड्यातच भेटले.
हा, आणि त्या म्हणायच्या परफेक्ट लावा मॅचिंग, अजिबात इकडे इकडे नाही झालं पाहिजे. मग तुम्ही आणून देता, तुम्ही मी मी नाही जात, मला नाही जमत आणून जायला असं.